हे हाय हॅलो नमस्ते, मी विद्या तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vidyanaresh talent. आणि आज बघू शकता आज आहे संडे आणि आम्हाला जायचं आहे छावा मूवी बघण्यासाठी. तर बघू शकता मी सकाळी आता लवकर उठलो होतो 7:30ला, आज संडे असल्यामुळे तरी पण. आणि पटापट माझी सगळी कामं झालेली आहेत, कपडे वगैरे वॉश करून झालेले आहेत आणि मी ते बाहेर सुकायला पण टाकले आहे बाल्कनीमध्ये. तर आता असा मुलांचा आता थोडासा अभ्यास पण चालू आहे. आज संडे आहे म्हणून थोडासा फ्री दिलेला आहे, पण म्हटलं तरी पण थोडाफार अभ्यास कर, कारण की त्यांची आता फायनल एक्झाम पण येत आहे. 24 फेब्रुवारीपासून माझ्या लहान मुलांचे एक्झाम आहेत, तर त्याला म्हटलं थोडा अभ्यास पण कर. पण आता थोडंसं बघा त्याने थोडा मोबाईल घेतलेलाच आहे. मुलांना असं सवय असते मध्ये मध्ये मम्मी काही करायला लागली ना स्वयंपाक वगैरे जेवण वगैरेची तयारी की तेव्हा मुलं थोडंफार घेतातच. तर त्यांनी घेतलेलं आहे, त्याला मी तरी रागून आली आहे तिकडनं. आता बघू शकता इकडे देवाची पूजा वगैरे करून आंघोळ झाल्यानंतर हे गेले आहेत, यांनीच केली देवपूजा आज, मी फक्त वरची कामं आवरत होती तोपर्यंत. मग आता हे आज मी असा घाट घातलेला आहे, म्हणजे <laughs> म्हटलं नॉर्मलच काहीतरी करूया, कारण की सकाळी आम्ही पोह्यांचा नाश्ता केला होता. तर मग आता जेवणामध्ये मी लोकीच्या जे थालीपीठ असतात ना तर ते बनवले आहेत. तर हे थालीपीठ दहीबरोबर टोमॅटो सॉसबरोबर आपण खाऊ शकतो. तर दही नव्हतं म्हणून मग मी आता हे सॉसबरोबरच खायला दिलेलं आहे. आणि गरम गरम जर हे लोकीचे जर आपण थालीपीठ बनवले आणि खाल्ले ना तर अप्रतिम लागतात. त्याची रेसिपी माझ्या चॅनलवरती टाकलेली आहे, जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही करू शकता. मुलांसाठी खूप पौष्टिक आणि हेल्दी आहेत हे थालीपीठ. तर तुम्ही पण तुमच्या घरी मुलांना असे करून खाऊ घाला, मुलं आवडीने खातील. लोकीची भाजी आमची तर जास्त कोणी खात नाही म्हणून मग मी असेच थालीपीठ बनवत असते. तर चला आता आम्ही ते थालीपीठ वगैरे खाऊन झालं तर आम्ही थोडा आराम केला दुपारी. आणि त्याच्यानंतर आमची मूवीचा टायमिंग होता 6 वाजेचा, तर आम्ही निघालो आहोत 4:30 वाजताच, कारण की लवकर गेल्यानंतर थोडं ठीक असतं, नाही तर ट्रॅफिक वगैरे पण जाम असते म्हणून तर थोडं लवकरच निघालो. आता हा आहे इंदोरचा बडा गणपती. तुम्ही जर सर्च केलं गुगलवरती तर तुम्हाला दिसून जाईल. खूप अप्रतिम मूर्ती आहे, खूप म्हणजे आपण जर काही नवस वगैरे केलेला असेल तर तो इथे खूप लवकर पूर्ण होतो. तर आम्ही अशा पद्धतीने ट्रॅफिक आम्हाला काही सापडले नाही जास्त, कारण की आम्ही लवकर निघालो होतो म्हणून, नाही तर 5:30 नंतर खूप ट्रॅफिक मिळते इथं इंदोरमध्ये पण. आता आम्ही पोचलो आहोत टॉकीजमध्ये. हा TI mall आहे. TI मॉलमध्येच आम्ही छावा मूवी बघायला आलो होतो. तर वरती जो आहे ना फ्लोअरवर तिथं आम्ही गेलो.
हे हाय हॅलो नमस्ते, मी विद्या तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव Vidyanaresh talent. आणि जय भवानी जय शिवाजी. मी आत्ताच नुकताच छावा पिक्चर जो रिलीज झालेला आहे 14 फेब्रुवारीला, तो मी बघून आलेली आहे. आणि मी असं कुठल्याही पिक्चरबद्दल रिव्ह्यू अजिबात देत नाही, कारण की त्यात पिक्चरच तसे नसतात त्यांचे रिव्ह्यू देण्यासारखे. पण हा पिक्चर मला खूप आवडला. आपल्या संभाजी महाराजांवर आधारित, त्यांच्या जीवनावर आधारित हा पिक्चर असल्यामुळे मला खूप जास्त आवडला आणि म्हणूनच मला असं मनापासून वाटलं की आपण याच्यावरती रिव्ह्यू द्यावा आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या लोकांनीच काय तर पूर्ण भारतातल्या लोकांनी हा चित्रपट पाहावा आणि आपल्या मुलांना देखील दाखवावा, कारण की या चित्रपटामध्ये आपला पूर्ण इतिहास दाखवलेला आहे की आपल्या मराठी माणसं कशी जगायची, कसं त्यांनी राज्य स्थापन केलं आणि आपण आज आहोत इथं, म्हणजे आता आपण जगतोय तर हे फक्त त्यांनी त्यावेळेस बलिदान दिलं, त्याग केला आणि त्यांचं सर्वस्व जीवन अर्पण केलं महाराष्ट्रावरती, म्हणून आज आपण इथे आहोत. ह्यासाठी आपल्या मुलांना पण भरपूर सारा इतिहास आपला मराठी माहिती नाही आहे, तर त्यांनी जर हा चित्रपट बघितला तर आपले मुलंसुद्धा त्यांच्या संभाजी महाराजांसारखं वागतील आणि त्यांच्यासारखंच त्यांचं पण जीवन राहील. म्हणजे म्हणून तुम्ही हा चित्रपट प्रत्येक मुलांनी, प्रत्येक पालकांनी आणि मुलांना आपलं दाखवायलाच पाहिजे. आपण प्रत्येक मराठी स्त्री जेवढी सुरक्षित आहे फक्त ही आज संभाजी महाराजांनी किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्यामुळेच आपण इतकं सुरक्षित आहोत. नाही तर आपला धर्म परिवर्तन झालं असतं आणि आपण ह्या धर्मात राहिलो नसतो. आणि मराठ्यांचं म्हणजे नामोनिशानच त्यावेळेस ठेवलं नसतं. आपले मंदिरं तोडण्यात आली, म्हणजे आपला हिंदू धर्म नष्ट करण्यासाठी पुरातन म्हणजे एकदम पुरातन काळापासून हाच प्रयत्न होता की आपला हिंदू धर्म नष्ट व्हावा, मराठी धर्म नष्ट व्हावा. त्याच्यामुळेच भरपूर जणांनी परकीयांनी आपल्या भारतावरती, आपल्या महाराष्ट्रावरती आक्रमण केले आणि त्यांच्याशी लढा देत देत, झुंज देत देत आपले भरपूर असे राजेपण, महाराण्या पण, ज्या राणी होत्या त्यासुद्धा झाशीची राणी झालं, अहिल्याबाई होळकर, ह्या सगळ्या राण्यांनी राजांनी आपल्यासाठी आपलं मराठी साम्राज्य टिकून राहावं महाराष्ट्रामध्ये म्हणून त्यांनी खूप सारा लढा दिला. आपलं एक एक रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत ते लढले आणि म्हणून आज आपण आहोत. तर मी हा चित्रपट जेव्हा बघत होते ना, तर तेव्हा खरंच अक्षरशः अंगाला काटाला पहिले पहिले खरंच म्हणजे त्यांनी एवढी युद्ध केली.
आणि त्या त्या प्रत्येक युद्धात ते जिंकले आणि 60 किलोची तलवार ते घेऊन म्हणजे <laughs> युद्ध करायचे. तर मला खरंच कधी कधी असं वाटतं ना की 60 किलोची तलवार आपण साधं 5-10 किलोसुद्धा आपण उचलू शकत नाही आहे आणि ते 60 किलोची तलवार ते पण युद्ध करताना यूज करायचे. तर ते काही नॉर्मल आपल्यासारखे असूच शकत नाही. ते माणसांमध्ये त्यांचं मी म्हणतच नाही, ते माणूस म्हणजे असूच शकत नाही. ते एखाद्या देवाचा, ऐश्वर्य देवतांचाच ते अवतार असतील आणि म्हणून ते ह्या पृथ्वीवर आपल्याला वाचवण्यासाठी म्हणा त्यांनी अवतार घेतलेला आहे. आणि म्हणूनच ते इतके पराक्रमी होते, महाशूरवीर झाले ते. आपण त्यांची पायाची पण धूळची बरोबरी नाही करू शकत. फक्त आपण त्यांचे विचार, आपली एक विचारसरणी त्यांची आपण अवलंबू शकतो की त्यांनी आपलं स्वराज्य निर्माण करण्यासाठी काय काय केलं, हे सगळं आपण आपल्या मुलांना सांगू शकतो. किंवा आपण त्यांची प्रत्येक जयंती म्हणा, जन्मोत्सव हा एकदम मोठा थाटामाटात जसा साजरी करतो ना, तसा प्रत्येक दिवस मराठी माणसाने तसंच जगायला पण पाहिजे. त्यांचे विचार आपण आपल्या आत्मसात करायला पाहिजे. प्रत्येक स्त्रीचा आदर करणं हे आपल्या महाराजांनी आपल्याला शिकवलेलं आहे. त्यांनी कधीच स्त्रियांचा अनादर केलेला नाही. पण आज आपण समाजात बघतो किती स्त्रियांचा अनादर होतो. सासरी गेल्यापासून स्त्रीला म्हणजे काहीच समजलं जात नाही. आज ती रस्त्यावर जरी एकटी चालत असली तरीसुद्धा तिला भीती असते की काहीतरी माझ्यासोबत होणार तर नाही. बाहेर जर ती आज रात्रीचा जॉब करत असेल किंवा 11-12 जरी वाजले तरी रस्त्यावर आजकालच्या स्त्रिया सुरक्षित नाही आहे. पण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये किंवा छत्रपती संभाजींच्या काळामध्ये हे असं नव्हतं. त्यांनी स्त्रियांचं रक्षण करण्यासाठी आपल्या प्राणाचा त्याग केला, बलिदान दिलं. तर हे खूप मोठं आहे. त्यांच्यासारखं आपण बनू शकत नाही, पण त्यांच्या थोडंसं तरी आपण त्यांच्या नखा इतकंही बनू नाही शकत, पण आपण त्यांच्यासारखं थोडंसं जरी आत्मसात केलं ना त्यांचं जीवन, तरी आपल्या देशामध्ये खूप जास्त परिवर्तन होईल. प्रत्येक व्यक्तीने त्यांच्यातलं थोडं थोडं जरी गुण, एक जरी गुण घेतला येसुबाईंमधला, प्रत्येक स्त्रीने आणि शिवाजी महाराजांमधला आणि छत्रपती संभाजी महाराजांमधला मुलांनी आणि पुरुषांनी जर एक जरी गुण आत्मसात केला ना, तरी आपला भारत एकदम चांगला भारत आणि खूप मोठा असं छान असं एक संस्कृतीचा जन्म होईल पुन्हा आणि एकदम चांगला भारत म्हणून ओळखला जाऊ आपण आणि आपली संस्कृतीसुद्धा चांगली म्हणून ओळखल्या जाईल. मी हा मूवी बघत होते ना, तर तेव्हा शेवटी म्हणजे पहिल्यांदा तर खूप छान वाटलं मूवी बघताना, एकदम अंगाला काटे येत होते. आणि जेव्हा संभाजी महाराजांची जी भूमिका विक्की कौशल यांनी निभवलेली आहे, खूप छान अप्रतिम, सगळ्या कलाकारांनी एकदम छान भूमिका निभवलेल्या आहेत. औरंगजेबची पण भूमिका वगैरे विनोद खन्ना यांनी निभवलेली आहे, तर खूप छान आहे, म्हणजे एकदम खूपच अप्रतिम भूमिका आहे. तशी भूमिका मी म्हणजे बघितलीच नव्हती, एवढी छान भूमिका त्यांनी त्यावेळेस म्हणजे आता निभवली आहे संभाजी महाराजांची. त्यांना तर एक सेल्यूटच आहे, कारण की ह्या असा चित्रपट ह्या युगामध्ये निर्माण करणं आणि तो पिक्चरच्या टॉकीजमध्ये दाखवणं आणि शो चालवणं म्हणजे खूप खरंच खूप मोठं आहे. कारण की माहिती तुम्हाला आजकालचे चित्रपट असे आहेत की आपण फॅमिलीसोबत ते चित्रपट बघूही शकत नाही, पण असे चित्रपट जर येतील तर आपला इतिहाससुद्धा आपल्या मुलांना कळेल की इतिहास कसा निर्माण झाला. आणि मी म्हणते ना, शिक्षणाच्या याच्यामध्ये थोडासा बदल करायला हवा की त्याच्यामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचं चरित्र, संभाजी महाराजांचं चरित्र, त्यांचा इतिहास, त्यांनी काय केलं काय नाही, हे सगळं सगळं मी म्हणते ना पाचवीपासूनचं जो म्हणजे हिस्ट्रीमध्ये हे सगळं काही टाकायला पाहिजे आणि तेव्हाच आपल्या मुलांना, आपल्याला सगळ्यांना कळेल की महाराजांनी काय केलं. तर आपल्या हिस्ट्रीच्या पुस्तकामध्ये आपल्या राजांबद्दल कमी माहिती आणि हुमायून, अकबर आणि औरंगजेब यांच्याबद्दलच सगळी जास्त माहिती दिलेली आहे. तर माझं म्हणणं आहे की आपण आपला भारत आहे, आपला देश आहे, तर त्यांच्या राजांची माहिती आपल्या इतिहासात नसायलाच पाहिजे. फक्त आपल्या राजांची माहितीच आपल्या इतिहासामध्ये, हिस्ट्रीमध्ये असायला पाहिजे. आपल्या राण्यांनी काय काय त्याग केला, बलिदान केला, म्हणजे त्याच्यानुसार आपल्या स्त्रिया पुढे राहतील, जगतील, अशा प्रकारची माहिती जर दिली ना तर प्रत्येक मुलगी वीरांगना होऊ शकते. आजच्या युगामध्ये प्रत्येक मुलीला झाशीची राणी म्हणूनच जगायला पाहिजे. आपण नॉर्मल स्त्री म्हणून जर जगलो ना तर हे जग माहिती आहे तुम्हाला कसं आहे स्त्रियांसाठी. तर त्याच्यामुळे मी म्हणते ना की हे सगळं इतिहासामध्ये लिहायलाच पाहिजे, आपल्या राजांनी काय काय त्याग केला, बलिदान केलं म्हणून. आणि पिक्चरचा शेवट जेव्हा येतो ना, तेव्हा त्यांचा संभाजी राजांना म्हणजे संगमेश्वरवरून जेव्हा त्यांना अटक केल्या जाते, म्हणजे त्यांना कैद केल्या जातं असं, तर त्यावेळेस ना एकदम डोळ्यातनं पाणी येतं. आणि त्यांना अटक म्हणजे त्यांना कैद होण्याचं एकच कारण त्यांचे मेवणे असतात आणि त्यांच्याचमुळे ते कैद होतात. एक मराठीच माणसाने मराठी माणसाला धोका दिला. आजसुद्धा तसंच आहे, प्रत्येक ठिकाणी कोणी उंचावर जात असेल तर मराठीच माणूस मराठी माणसाला ओढण्याचा प्रयत्न करतो. उद्योग धंद्यांमध्ये म्हणा किंवा कुठलीही प्रगती तो करत असेल, बिझनेस करत असेल, काहीही, तर त्याच्यामध्ये मराठी माणसाचा पाय खेचणी मराठीच माणूस करतो. तर असं न करता आपण एकमेकांसोबत जर राहून आपण मराठी संस्कृती ही पुढे आणायला पाहिजे. सगळ्या गोष्टी आपल्या मराठी माणसांनी एकमेकांचं साथ द्यायला पाहिजे असं वाटतं. आणि जेव्हा त्या पिक्चरमध्ये त्यांना कैद करण्यात येते, औरंगजेब त्यांना कैद करतो, कारण की त्यांना माहिती हा शेरचा म्हणजे म्हणजे बच्चा छावा आहे बुवा असं म्हणून त्यांना माहितीच होतं, कारण आणि त्याच्यामुळे ते त्यांना कैद करू शकत नव्हते, म्हणून त्यांनी अशी कूटनीती वापरली आणि महाराजांना असं धोक्याने त्यांनी कैद केलं. नाही तर ते त्यांच्याशी लढून तर त्यांना कधीच कैद करू शकले नसते आपल्या महाराजांना. इतके सैनिक त्यांनी आणले होते आणि त्याच्यामुळे ते कैद झाले आज. तर आणि त्यांच्यासोबत जे काही त्यांनी 40 दिवस जो अत्याचार केला, त्यांच्यावर जो जुलूम केला ना, तर तो म्हणजे म्हणजे असं म्हणजे शब्दातसुद्धा सांगण्यात येत नाही. आपण आपल्या दुश्मनाला सुद्धा असं नाही करू शकत, तर इतकं त्यांच्यावर अत्याचार आणि अन्याय केलेला आहे. तरीसुद्धा त्यांनी प्रत्येक शब्द, प्रत्येक त्यांचं रक्ताचं थेंब थेंब स्वराज्यच हेच फक्त सांगत होता की माझा स्वराज्यच आहे म्हणून. आणि त्यांचं जेव्हा शेवटी जेव्हा त्यांचे नखं काढल्या गेले, त्यांचे डोळे काढले गेले, त्यांची जिभा म्हणजे जीभ काढल्या गेली, त्यावेळेससुद्धा ना इतकं डोळ्यातनं म्हणजे अक्षरशः माझ्याकडनं बघितलं जात नव्हतं. नखं जेव्हा काढले तेव्हाच माझं मी डोळे अक्षरशः बंद करून घेतले, माझ्याकडनं बघितलं जात नव्हतं. तेव्हा ते असं रक्ताचा एक थेंब पडत होतं, तर त्यावेळेस असं वाटतं देवा हे काय केलं तू, म्हणजे असं वाटतं ना की आपण पुन्हा भूतकाळात जावं आणि महाराजांना वाचवावं, असं वाटतं खरंच. कारण की आपले महाराजांनी आपल्यासाठी किती केलं. आज कोणीच कोणासाठी इतकं करू शकत नाही. आजकालचे राजकारणी लोक तुम्हाला तर माहीतच आहे, ते आपल्यासाठी करत तर काहीच नाही आहे, पण ते आपल्याकडनंच उलटं आपल्या एक एक कष्टाचा पैशाचं ते स्वतः यूज करत आहेत त्याचा. तर असे आजचे राजकारणी लोकं आहेत. पण आपल्या महाराजांनी आपल्यासाठी एवढा रक्ताचा शेवटच्या थेंब थेंबपर्यंत त्यांनी आपल्यासाठी ते लढले, आपल्या मराठी धर्मासाठी ते इतके लढले आणि आपण काहीच नाही करू शकत. ते मला इतकं रडू येत होतं, मी अक्षरशः म्हणजे रडणंच सुरू होतं. जेव्हापासून त्यांना कैद करण्यात आलं ना तेव्हापासून माझं जे रडणं सुरू झालं होतं ते हेच नव्हतं होत. मला असं वाटत होतं की एकदा आपण भूतकाळात जावं आणि महाराजांना पुन्हा वाचवून पुन्हा त्यांना आपण हे करावं. मी देवाला म्हणते, देवा का तू त्यावेळेस उपस्थित नाही राहिला, म्हणजे का तू त्यांना वाचवलं नाही, त्यांच्यावर इतका अत्याचार झाला नाही झाला, त्यांनी कधी कुणाचं वाईट केलं नव्हतं महाराजांनी, तर असं त्यांच्यासोबतच का झालं, म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे होतं. तर अशी परिस्थिती का, पण कसं असतं ना, कर्म जे असतं तर ते माणसाला भोगावंच लागतं. जे आहे आपलं नशिबात जे लिहिलेलं आहे, जे काही इतिहास आपल्या मागचा तुम्ही बघितला असेल रामायणमध्ये, महाभारतामध्ये जे काही घडणारं होतं ते देवांनासुद्धा चुकलेलं नाही, तर आपण साधं माणसं आहोत, तर आपल्यासोबत ते कसं चुकणार होतं. हे मी त्याच्यातून म्हणजे शिकली की कुठलीही परिस्थिती आपण चेंज करू शकत नाही, फक्त आपण तिला थोडंसं हे करू शकतो की हां ती आपण थोडीशी नंतर बदलू शकतो, पण आपण कुणाचं मरण किंवा त्याच्यावर होणारा अत्याचार, अन्याय हे काहीच बदलू शकत नाही. फक्त आपण त्या परिस्थितीला सामोरे जाण्याचं त्यांच्याकडनं फक्त धाडस शिकू शकतो, आपण दुसरं काहीच करू शकत नाही. म्हणून माणसाला कर्म कधीच चुकलेलं नाही आहे, प्रत्येकाला आपलं कर्म हे इथेच करून जायचं असतं. हे मी म्हणजे ह्या पिक्चरमधून शिकले. आणि शेवटपर्यंत म्हणजे अक्षरशः पूर्ण लोकं उठून चालले गेले तरी पण मी तिथे <laughs> रडतच होते, कारण की माझ्याकडनं रडू आवरलं जात नव्हतं. म्हणून एकदम मला असं एकदम अंगाला काटे येत होते आणि पाय एकदम असे थरथरत होते की हे असं कसं झालं असेल आणि त्यावेळेस महाराजांनी हे सगळं सहन कसं केलं असेल. आपलं एक साधंच आपल्याला एक इतकुसं लागतं तरी त्याच्यातून रक्त होतं तरी आपण त्याला 10 वेळा बघतो, पण महाराजांनी ते इतकं कसं सहन केलं असेल, म्हणून खूप वाईट वाटत होतं. तरीसुद्धा आता जे काही आपल्याला महाराज सोडून गेलेले आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज जे काही आपल्यासाठी स्वराज्य सोडून गेलेले आहे, तर त्या स्वराज्यालाच आपण आता एकदम छान असं संस्कृती असणारं निर्माण करायला पाहिजे. आणि त्यांनी जे आपल्यासाठी किल्ले सोडून गेलेले आहेत, आपले जे ऐतिहासिक किल्ले आहेत त्यांचं आपण पुन्हा त्यांचं संवर्धन करायला पाहिजे. तिथे आज मी बघते ते किल्ल्यांची दशा इतकी दयनीय झालेली आहे, तिथं जाणं तिथे प्रत्येकजण आपलं नाव लिहून येतं, तर का ते किल्ले तुमचे आहेत का? नाही ना, तर ते महाराजांनी आपल्यासाठी बनवलेले होते, आपलं स्वराज्य निर्माण करण्यासाठी बनवलेले होते. तर आपण असं न करता तिथे त्यांचं संवर्धन करा ना. तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही जेव्हा जन्मोत्सव बनवता त्याच्यात एवढा सारा खर्च केला जातो. माझं म्हणणं नाही महाराजांचा जन्मोत्सव आहे तो बनवा तुम्ही, पण थोडा थोडा पैसा सगळ्या मराठी माणसांनी पुन्हा जमा करून त्या किल्ल्यांचं संवर्धनसुद्धा करायला पाहिजे. आपली संस्कृती ती आपल्या पुढच्या, आपण तर ते किल्ले बघितले पण आपल्या पुढच्या पिढ्यांनीसुद्धा ते किल्ले बघायला पाहिजे असं आपल्याला वाटतं. म्हणून जो पन्हाळा गड आहे आणि जो आपला रायगड आहे, भरपूर किल्ल्यांची दुर्दशा झालेली आहे. भरपूर सारे किल्ले आपल्याला, सिंधुदुर्ग किल्ला झालं आहे, भरपूर सारे किल्ल्यांची दुर्दशा झालेली आहे. त्या किल्ल्यांसाठी मावळ्यांनी, महाराजांनी खूप सारा आपला त्याग बलिदान दिलेले आहे. त्यांनी आपलं स्वतःचं जीवनसुद्धा त्यांनी त्यावेळेस बघितलेलं नाही आहे. बाजीप्रभू देशपांडे यांनी किती किती सारं बलिदान दिलेलं आहे. गड आला पण सिंह गेला असे आपले तानाजी होते. तर त्यांनी किती म्हणजे त्याग केला, समर्पण केलं. त्यांच्या मुलाचं लग्न सोडून ते तिथे गेले आणि त्यांनी तो गड जिंकून आणला होता. तर शेवटी म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांच्यासाठीच हे वाक्य म्हटलं होतं की गड आला पण सिंह गेला म्हणून. तर असे मावळे आपल्या याच्यामध्ये होते. महाराज तर सिंह होतेच होते, पण मावळेसुद्धा काही कमी नव्हते. तर प्रत्येक आपण म्हणतो की राजे महाराजांनी हे केलं केलं त्यांनी, पण त्यांच्यासोबत मावळ्यांची फौजसुद्धा महाराजांनी एवढी छान बनवली होती की ते मावळ्यांना प्रत्येक असे दऱ्याखोऱ्यांमधून जाणं, गनिमी कावा वगैरे असं त्यांच्यात खूप त्यांनी हे संचार म्हणजे एक एक अष्टमंडळ त्यांनी निर्माण केलं होतं. आणि ते अष्टमंडळ निर्माण केल्यामुळेच आज आपण त्यांनी गनिमी कावा वगैरे असं आखूनच ते त्यांची युद्ध पार पाडायच्या. 16व्या वर्षापासूनच छत्रपती शिवाजी महाराजसुद्धा त्यांनी युद्ध जिंकले आणि संभाजी महाराजांनीसुद्धा 16व्या वर्षापासूनच त्यांची युद्धांची वाटचाल सुरू झाली. तर ती अवघ्या 30 वर्षापर्यंत त्यांनी असे युद्ध केले, ते फक्त आपल्यासाठी केले आणि एकही युद्ध ते असे हारले नव्हते. आणि त्यांनी म्हणजे हे फक्त आपल्याला ते वारले म्हणजे आपल्या मराठी माणसांनीच त्यांना धोका दिला, त्यांच्या मेवण्यांनी, म्हणून ते वारले. तर हे सगळं आहे. तर आपण त्यांच्यातले थोडेसे जरी गुण आत्मसात केले ना, तर आपला महाराष्ट्र अजूनसुद्धा खूप पुढे जाईल आणि आपल्या महाराष्ट्राचा नाव हे प्रत्येक देशातल्या कोणाकोणामध्ये राहील. तर ही संस्कृती आपली जपा. आपल्या बहिणींना, आईंना, वडिलांना, सगळ्यांना तुम्ही मानाने सन्मानाने बघा. जे कोणी स्त्री असेल तिचा आदर करा. आणि एवढंच मला ह्या <laughs> पिक्चरमधून म्हणजे बघितल्यानंतर मला एवढंच समजलं की मराठी माणसाचं हे जे साम्राज्य आहे आपण आता एकदम आनंदाने भोगतोय. आपण एकदम मुलांसोबत फिरणं हिरणं करतो किंवा आपण शॉपिंग करतो, हे करतो, हे सगळं इतकं सोपं आपल्यासाठी फक्त महाराजांमुळे झालेलं आहे. आणि त्यांचा जरी आता त्यांच्या रोज जरी आपण पाय धुवून त्यांच्या फोटोंचे किंवा मूर्तीचे पाय धुवून जरी हे केलं, पाणी पिलं तरीसुद्धा खूप कमी आहे. तर त्यांचं म्हणजे उपकार कधीच कधीच फिटणार नाही. आपण ह्या जन्मसुद्धा आपण त्यांचे उपकार कधीच फेडू शकणार नाही. आपण कुठलाच मराठी माणूस मावळ्यांचे आणि महाराजांचे उपकार फेडू शकणारच नाही. म्हणून जय शिवाजी, जय भवानी आणि जय महाराष्ट्र. तर चला आज मी इथेच थांबते. तर भेटूया पुन्हा अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.